महाराष्ट्रात अनेक अभयारण्ये आहेत. त्यामध्ये विविध प्रकारच्या वन्यजीवांचा निवास आहे. महाराष्ट्रात एकूण एकसष्ट हजार नऊशे सोळा चौरस किलोमीटर इतके वनक्षेत्र आहे व ते एकूण राज्याचा एकवीस टक्के आहे. राज्यात खालील प्रकारच्या वनांचा समावेश होतो. एक, उष्णकटिबंधीय पानगळीची शुष्क वने. दोन, उष्णकटिबंधीय पानगळीची दमट वने. तीन, उष्णकटिबंधीय पानगळीची दमट वने. महाराष्ट्रातील अभयारण्ये. एक, कर्नाळा अभयारण्य. दोन, चांदोली अभयारण्य. तीन, तानसा अभयारण्य. चार, फणसाळा अभयारण्य. पाच, बोरिवली राष्ट्रीय उद्यान. अंधारी अभ अभयारण्य. चपराळा अभयारण्य गडचिरोली. गुगामल अभा अभयारण्य अमरावती. चार, मेळघाट वाघ अभयारण्य अमरावती. व्हिडिओ आवडला तर विद्यार्थी मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? एक, ठाणे. दोन, चंद्रपूर. तीन, गोंदिया. चार, गडचिरोली. बरोबर उत्तर दोन, चंद्रपूर. दोन, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. एक, चिखलदरा अमरावती. दोन, तोरणमाळ नंदुरबार. तीन, महाबळेश्वर सातारा. चार, लोणावळा मुंबई. बरोबर उत्तर चार, लोणावळा मुंबई. तीन, मयुरेश्वर येथील अभयारण्य कोणत्या पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे? एक, मोर. दोन, गिधाड. तीन, घार. चार, चिमणी. बरोबर उत्तर एक, मोर. चार, भंडारदरा धरण कोणत्या नदीवर आहे? एक, वारणा. दोन, प्रवरा. तीन, वैतरणा. चार, भोगावती. बरोबर उत्तर दोन, प्रवरा. पाच, नायगाव अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? एक, हरिण. दोन, काळवीट. तीन, वाघ. चार, मोर.
बरोबर उत्तर चार, मोर. सहा. महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून खालीलपैकी कुठले अभयारण्य ओळखले जाते? एक गवताळ औटम घाट, दोन टिपेश्वर घाट, तीन नांदूर मध्यमेश्वर, चार तानसा. बरोबर उत्तर तीन, नांदूर मध्यमेश्वर. सात. खालीलपैकी अचूक पर्याय निवडा. एक ताडोबा गडचिरोली, दोन राधानगरी सातारा, तीन मेळघाट अमरावती, चार पेंच नागपूर. बरोबर उत्तर तीन, मेळघाट अमरावती. आठ. मेळघाट पयनघाट हे दोन स्वाभाविक विभाग कोणत्या जिल्ह्यात आहे? एक चंद्रपूर, दोन गडचिरोली, तीन अमरावती, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर तीन, अमरावती. नऊ. टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? एक अकोला, दोन अमरावती, तीन बुलढाणा, चार यवतमाळ. बरोबर उत्तर चार, यवतमाळ. दहा. मेळघाट अभयारण्य खालीलपैकी कोणत्या प्राण्यांसाठी राखीव ठेवला? एक फुलपाखरे, दोन काळवीट, तीन व्याघ्र, चार सिंह. बरोबर उत्तर तीन, व्याघ्र. अकरा. लोणार सरोवर कोणत्या खडकापासून बनलेले आहे? एक बेसाल्ट, दोन अग्निजन्य, तीन अ व ब दोन्ही, चार अ व ब दोन्ही नाही. बरोबर उत्तर एक, बेसाल्ट. बारा. सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? एक कोल्हापूर, दोन सोलापूर, तीन सातारा, चार सांगली.
बरोबर उत्तर चार, सांगली. तेरा. महाराष्ट्र राज्यातील पन्नासवे अभयारण्य कन्हाळगाव हे घोषित करण्यात आले असून ते रिकामी जागा या जिल्ह्यात आहे. एक भंडारा, दोन चंद्रपूर, तीन अमरावती, चार कोल्हापूर. बरोबर उत्तर दोन, चंद्रपूर. चौदा. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान या नदीच्या काठी वसले आहे. एक मिठी, दोन दहिसर, तीन जगबुडी, चार वशिष्ठी. बरोबर उत्तर दोन, दहिसर. पंधरा. दाजीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? एक भुदरगड, दोन राधानगरी, तीन शाहूवाडी, चार गगनबावडा. बरोबर उत्तर दोन, राधानगरी. सोळा. फ्लेमिंगो अभयारण्य कोठे आहे? एक तेरेखोल खाडी, दोन ठाणे खाडी, तीन भरतपूर, चार कान्हा. बरोबर उत्तर चार, कान्हा. सतरा. यापैकी कोणती व्याघ्र सफारी महाराष्ट्रात नाही? एक पेंच, दोन ताडोबा, तीन नागझिरा, चार सातपुडा. बरोबर उत्तर चार, सातपुडा. अठरा. भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? एक नाशिक, दोन पुणे, तीन ठाणे, चार अहमदनगर. बरोबर उत्तर दोन, पुणे.